नमस्कार, आज आपण सर्वांच्याच आवडीचे, अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींना आवडणारे कोबीचे कुरकुरीत मंचुरीयन घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे हे पाहणार आहोत. मंचुरियनला रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे. जसे गाड्यावरती मंचुरियनचा रंग असतो आणि चव असते, अगदी त्याच पद्धतीने आज आपण हे मंचुरीयन तयार केलेले आहेत. गाड्यावरती वीस रुपयाच्या प्लेटमध्ये मंचुरियनची मोजून दहा ते बारा भजी येतात, पण आज आपण वीस रुपयाच्या कोबीच्या गड्ड्यामध्ये परातभर संपूर्ण कुटुंबासाठी हे मंचुरीयन तयार करणार आहोत. मंचुरीयन बऱ्याच वेळा तयार करताना काय होतं, घशात खाताना दाटल्यासारखे वाटतात, भरपूर तेलकट होतात, चिवट होतात. तर असं होऊ नये, अगदी परफेक्ट असे कुरकुरीत आणि कमी तेलकट मंचुरीयन बनवण्यासाठी काय करावे हे व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेलमध्ये सांगितलेले आहेत. जर तुम्ही माझ्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप हे मंचुरीयन तयार केले तर तुमचे मंचुरीयन देखील अगदी मस्त असे कुरकुरीत तयार होतील, अजिबात तेलकट होणार नाही, अर्धा एक तास आहे तसेच कुरकुरीत राहतील. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, अगदी निशुल्क आहे. कोबीचे मंचुरीयन तयार करण्यासाठी मी या ठिकाणी मध्यम आकाराचा एक कोबीचा गड्डा घेतलेला आहे. आता कोबी आधी एक दोन पाण्याने स्वच्छ असा अख्खाच धुवून घेतला होता. धुवून घेतल्यानंतर सुद्धा कोबीच्या वरची एक दोन पानं अशी काढून घ्यायची आहे, त्यामुळे काही घाण वगैरे असेल तर ती पूर्णपणे निघून जाईल. हे पहा, या पद्धतीने आमच्या घरी एक चार ते पाच माणसं आहे, त्या माणसांसाठी एवढा मध्यम आकाराचा कोबीचा गड्डा पुरेसा आहे, त्याची भरपूर परातभर मंचुरीयन तयार होणार आहेत. हे पहा, अशा प्रकारे एक दोन वरची पानं मी काढून घेतलेली आहे. आता आपल्याला कोबी सुरुवातीला एक चार पाच भागांमध्ये कट करून घ्यायचा आहे, त्यामुळे काय होतं, कोबी किसायला सोयीस्कर पडतं. कोबीचे मंचुरीयन तयार करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला हा घेतलेला कोबी जो आहे तो चांगला किसून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, फार महत्त्वाची टिप्स आहे, कोबी नेहमी किसताना अशा मध्यम आकाराच्या थोड्याशा जाडसर किसणीने किसून घ्यायचा आहे. म्हणजे दोन नंबरची किसणी जी असते ना, त्या किसणीने मी हा कोबी किसून घेणार आहे. जर तुम्ही एकदमच बारीक किसणीने हा कोबी किसून घेतला तर कोबीमधलं भरपूर पाणी रिलीज होतं, त्यामुळे काय होतं, आपल्याला खूप सारा मैदा आणि कॉर्नफ्लॉवर वापरावं लागतं, त्यामुळे जे मंचुरीयन अजिबात कुरकुरीत तयार न होता चिवट तयार होतात, घशात खाताना असे दाटल्यासारखे वाटतात आणि काही वेळाने लगेचच नरम पडतात, भरपूर तेल शोषून घेतात. त्यामुळे काय करायचं आहे, दोन नंबरची जी मध्यम आकाराची किसणी असते ना, त्या किसणीने आपल्याला हा कोबी किसून घ्यायचा आहे. ही फार महत्त्वाची टिप्स आहे, लक्षात ठेवा, तेव्हाच तुमचे कोबीचे मंचुरीयन एकदम कुरकुरीत तयार होणार आहेत.
हे पहा, अशा प्रकारे संपूर्ण कोबीचा गड्डा मी किसणीने किसून घेतला आहे. एकदम देखील बारीक किसणीने न किसून घेता मध्यम आकाराच्या किसणीने किसून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारची किसणी नसेल ना तर तुम्ही एकदम सुरीने बारीक बारीक सुद्धा कट करून घेऊ शकता किंवा फूड प्रोसेसरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. जास्त बारीक न करता थोडासा मध्यमच किसून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, अजिबात जास्त पिठाचा वापर न करता मस्त असे कोबीचे मंचुरीयन कुरकुरीत तयार होतात. आता हा किसून घेतलेला सर्व जो कोबी आहे तो एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. आता मी या ठिकाणी एवढ्या किसलेल्या कोबीसाठी अंदाजानेच आपली जी आमटीची वाटी असते ना घरातली, त्या वाटीने बरोबर एक वाटी किसलेलं गाजर घालणार आहे. गाजर घातल्यामुळे सुद्धा मंचुरीयन खूपच चविष्ट तयार होतात. तुम्ही या ठिकाणी जो पातीचा पांढरा कांदा असतो ना, ताज्या ताज्या पातीचा, तो सुद्धा वापरून या ठिकाणी घालू शकता बारीक बारीक कापून. पण बऱ्याच वेळा काय होतं, कांदा घातल्यामुळे थोडेसे मंचुरीयन नरम पडतात, त्यामुळे मी कांदा न घालता आज असेच मंचुरीयन तयार करणार आहे. हे पहा, अशा प्रकारे किसून घेतलेलं जे गाजर आहे ते सुद्धा मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. मी या ठिकाणी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं चांगलं असं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं होतं, ते ओबडधोबड ठेचून घेतलेलं अद्रक लसूणसुद्धा मी या ठिकाणी घातलेलं आहे. आता काही सॉसेस ॲड करणार आहे. आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना घरातला नॉर्मली, त्यापेक्षा अगदी थोडासा मोठ्या चमच्याचा वापर करून एक मोठा चमचा ग्रीन चिली सॉस, एक मोठा चमचा सोया सॉस आणि एक मोठा चमचा रेड चिली सॉस घातलेला आहे. सॉसेसचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. पाव चमचा आपल्याला या ठिकाणी काळी मिरी पावडर वापरायची आहे. लगेचच अर्धा चमचा प्लेन लाल तिखट वापरत आहे, त्यामुळे रंगसुद्धा छान येतो आणि चव देखील खूप मंचुरियनची छान येते. त्यासोबतच लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मीठ घालताना बेताने घालायचं आहे, कारण आपण जे सॉसेस घातले आहेत ना त्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं, नाहीतर तुमचे मंचुरीयन खारट होऊ शकतात. त्यामुळे अंदाजाने व्यवस्थित बेताने मीठ घाला. आता हे घातलेले सर्व जे सॉसेस आहे, मीठ आहे, ते सर्व अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे घातलेले सर्व सॉसेस, मसाले आणि मीठ जे आहे ते कोबी आणि गाजरमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मी थोडं मिश्रण हातात घेऊन तुम्हाला दाबून दाखवते. भरपूर सारं कोबीचं पाणी या ठिकाणी रिलीज झालेलं आहे. त्या अगदी सुकलेल्या पाण्यामध्येच आपल्याला या ठिकाणी मंचुरियनचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. वरतून एक्स्ट्राचं पाणी घालायची अजिबात आवश्यकता नाही. हे पहा, परफेक्ट. आता मंचुरियनचं पीठ भिजवण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी कॉर्नफ्लॉवर आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्या घेतलेल्या एक वाटी कॉर्नफ्लॉवरपैकी सध्या मी या ठिकाणी पाऊण वाटी कॉर्नफ्लॉवरचा वापर करणार आहे आणि पाऊण वाटी मैद्याचा वापर करणार आहे. पाव वाटी कॉर्नफ्लॉवर आणि पाव वाटी मैदा असाच ठेवणार आहे, त्याची गरज लागली तर पुढे मी वापरणार आहे.
मी या ठिकाणी मंचुरीयन तयार करण्यासाठी पीठ हे अंदाजानेच घालते, पण तुम्हाला जरी वाटीचं प्रमाण हवं असेल तर हा किसलेला कोबी माझा पाच वाट्या भरला होता. ज्या वाटीने कोबी किसून मोजून घेतला अगदी त्याच वाटीने एक वाटी मैदा आणि एक वाटी कॉर्नफ्लॉवर तुम्हाला लागणार आहे. पण कधी कधी कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं प्रमाण इकडं तिकडं थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, कारण काही कोबी जास्त पाणी रिलीज करतो तर काही कोबी कमी पाणी रिलीज करतो. त्यामुळे त्या सुटलेल्या पाण्यामध्ये किती आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा लागणार आहे त्यानुसार तुमचं पिठाचं प्रमाण हे कमी जास्त होऊ शकतं. हे पहा, अशा प्रकारे घातलेलं पाऊण वाटी कॉर्नफ्लॉवर आणि पाऊण वाटी मैदा अगदी व्यवस्थित ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. कोबीच्या सुटलेल्या पाण्यामध्येच आपल्याला हे मंचुरियनचं लागणारं पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी चांगलं हे पाऊण वाटी मैदा आणि पाऊण वाटी कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेतलेलं आहे. तरीसुद्धा मला हे मिश्रण थोडंसं पातळ वाटत आहे, त्यामुळे मी उरलेलं जे पाववाटी मैदा आणि पाववाटी कॉर्नफ्लॉवर होतं ते सुद्धा घालून घेतलेलं आहे. आता गाड्यावरती जे मिळणारे कोबीचे मंचुरीयन असतात ते मस्त असे लाल भडक रंगाचे असतात, त्यामुळे रंग छान यावा यासाठी मी थोडासा अगदी चिमूटभर लाल भडक म्हणजे लाल जो खाण्याचा रंग असतो ना तो रंग घालत आहे. ऑर्गॅनिक रंग आहे, जर तुम्हाला रंग घालायचा नसेल तर नाही घातला तरीसुद्धा चालेल, फक्त मंचुरियनला छान रंग यावा म्हणून मी घालत आहे. तुम्ही ताजा ताजा थोडासा बीटाचा रससुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा हे मंचुरियनला रंग छान येणार आहे. हे पहा, अशा प्रकारे घातलेलं जे पाववाटी कॉर्नफ्लॉवर आणि पाववाटी मैदा जो आहे तो सुद्धा अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. रंग पहा पिठाला अगदी छान आलेला आहे, मस्त असे आपले ह्या ठिकाणी गाड्यावरती मिळतात ना अगदी तसेच कोबीचे मंचुरीयन तयार होणार आहे. तुम्ही या ठिकाणी पिठाची थिकनेस पहा, कन्सिस्टन्सी पहा, जास्त पातळ नाहीये, जास्त देखील मी कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचा वापर केलेला नाही, अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये कोबीच्या या ठिकाणी मैदा आणि कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. जर तुम्हाला कॉर्नफ्लॉवर वापरायचं नसेल किंवा तुमच्याकडे सध्या तुम्ही मंचुरीयन करायला घेतलात आणि कॉर्नफ्लॉवर घरात नसेल तर तुम्ही काय करायचं, एक वाटीभर पोहे जे असतात ना आपले रोजचे कांदे पोहे, ते मिक्सरला चांगले बारीक करून घ्या, ते वापरू शकता. त्यामुळे सुद्धा कोबीचे मंचुरीयन मस्त असे कुरकुरीत होतात. आपण कॉर्नफ्लॉवर का वापरतो? मंचुरीयन मस्त कुरकुरीत होण्यासाठी कॉर्नफ्लॉवर वापरतो, तेलकट होऊ नये म्हणून कॉर्नफ्लॉवर वापरतो, कारण जे कोबीचं सुटलेलं पाणी असतं ना ते पाणी कॉर्नफ्लॉवर चांगलं शोषून घेतं. आणि जर तुम्हाला मैदा खायचा नसेल तर तुम्ही या ठिकाणी गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता, पण थोडासा मैदा मंचुरीयन बनवताना घातल्याने त्याची चव देखील आणखी छान येते. हे पहा, अशा प्रकारे मंचुरियनसाठी लागणारं पीठ अगदी मी व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट असं पीठ या ठिकाणी तयार झालेलं आहे.
आता कढईमध्ये मंचुरीयन तळण्यासाठी नेहमी तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल अगदी कमी गरम असलं तर तुमचे कोबीचे मंचुरीयन नरम पडू शकतात, त्यामुळे लक्षात ठेवा तेलाचा ताव चांगला कडकडीत गरम असला पाहिजे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे कोबीचे छोटे छोटे मंचुरीयन म्हणजे छोटी छोटी भजी तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे जेवढी कढईमध्ये बसतील तेवढे तुम्ही एकाच वेळी हे कोबीचे मंचुरीयन तयार करून घेऊ शकता. आपली जी नॉर्मली भजी असतो ना त्याचप्रमाणे मी या ठिकाणी आज ही कोबीची भजी तयार करून घेत आहे, मंचुरीयन तयार करून घेत आहेत. हे पहा, अशा प्रकारे कढईमध्ये जेवढे मावतील तेवढे मी भरपूर सारे हे कोबीचे मंचुरीयन तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. आता गॅसची फ्लेम या ठिकाणी कुठेही कमी करायची नाही. मोठ्या ते मध्यम आचेवरती अंदाज घेत घेत हे कोबीचे मंचुरियनची बाजू अदली बदली करत मस्त असे लालसर मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे मंचुरीयन तयार करताना तळताना काही एक दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. जर तुम्ही एकदमच कमी तेल गरम करून घेतलं तर ते कोबीचे मंचुरीयन खूपच तेलकट बनतात, अजिबात कुरकुरीत होत नाही, घशाला दाटल्यासारखे वाटतात आणि चिवट चिवट होतात. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही जर पीठ जरी कोबीचं अगदी व्यवस्थित म्हणजे मंचुरियनचं पीठ जे आहे कोबीच्या ते अगदी व्यवस्थित तयार करून घेतलं पण व्यवस्थित तळले नाही तर ते अजिबात व्यवस्थित होणार नाही. नेहमी लक्षात ठेवा, तेल चांगलं धूर सुटेपर्यंत कडकडीत गरम करून घ्या. त्यानंतरच एक एक जे मंचुरीयन आहे ते तेलामध्ये चांगले सोडून घ्यायचे आहेत आणि अदली बदली करत त्याची बाजू मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत हलकासा लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे मी कोबीचे मंचुरीयन तळून घेतलेले आहेत, झालेले आहेत. मंचुरीयन रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे, अगदी गाड्यावरती मिळतात ना त्याचप्रमाणे हे मंचुरीयन आज आपण तळून घेतलेले आहेत आणि तयार देखील झालेले आहेत. चवीला देखील अगदी तसेच झालेले आहेत. आता हे तळून घेतलेले जे मंचुरीयन आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने तुम्हाला मी अजून काही मंचुरीयन तळून दाखवते. गाड्यावरती तुम्ही जर मंचुरीयन घ्यायला गेलात ना तर वीस ते पंचवीस रुपयामध्ये साधारणतः फक्त दहा ते बाराच मंचुरियनची भजी मिळतात. पण वीस ते पंचवीस रुपयाच्या कोबीच्या गड्ड्यामध्ये तुम्ही संपूर्ण कुटुंबासाठी परातभर मंचुरीयन तयार करून खाऊ शकता, ते पण अगदी हेल्दी. कारण गाड्यावरती जे मंचुरीयन बनवतात ना त्यामध्ये भरपूर वेळा असे टेस्टिंग पावडर वापरलेले असते, एम एस जी वापरलेले असतं, ते आपल्या हेल्थला अजिबात चांगलं नसतं. तर आज आपण अजिबात कोणत्याही टेस्टिंग पावडरचा वापर न करता अगदी हेल्दी पद्धतीने हे कोबीचे मंचुरीयन चायनीज पदार्थ बनवलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे मंचुरियनची दुसरी बॅच देखील मस्त अशी तळून तयार आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे, मस्त असे कुरकुरीत हे मंचुरीयन तयार झालेले आहेत. हे देखील एका प्लेटमध्ये काढून घेते. याच अशा प्रकारे मी सर्व कोबीचे मंचुरीयन हे तयार करून घेतलेले आहेत. मंचुरियनला रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे. अगदी गाड्यावरती ज्याप्रमाणे मंचुरियनचा रंग असतो ना, अगदी सेम तसाच आलेला आहे. त्याचबरोबर चव देखील अगदी तशीच झालेली आहे. हे मंचुरीयन खाताना तुम्हाला अजिबात घशात दाटल्यासारखं वाटणार नाही, चिवट झालेले नाहीत, मस्त असे कुरकुरीत तयार झालेले आहेत. हे पहा, अजिबात तेलकट झालेले नाहीत. मंचुरीयन आहे म्हटलं थोडेफार तेलकट होणार, पण जास्त अजिबात तेलकट झालेले नाहीत, कारण आपण ह्यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचा वापर अगदी परफेक्ट केलेला आहे. तुम्हाला मी भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स वापरून तुम्हाला कोबीचे मंचुरीयन परफेक्ट कसे करतात हे सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमचे मंचुरीयन अजिबात तेलकट होणार नाहीत, मस्त असे एक दोन तास कुरकुरीत राहतात. मी सांगितलेल्या सर्व टिप्स वापरून जर तुम्ही हे कोबीचे मंचुरीयन बनवलात तर तुमचे मंचुरीयन देखील अगदी मस्त असे कुरकुरीत तयार होतील, अजिबात तेलकट होणार नाहीत. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर एकदा माझ्या पद्धतीने हे कोबीचे मंचुरीयन जरूर करून पहा आणि कसे झाले हे मला कमेंट बॉक्समध्ये मात्र सांगायला विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.